सगळी अक्कल सरकार पक्षाकडेच आहे असं नसतं. विरोधी पक्षानं सुद्धा कधी काळी या देश चालवलेला आहे आणि पाकिस्तानसारख्या शत्रूशी टक्कर दिलेली आहे. नक्कीच अशा प्रसंगात सरकारचे जे विरोधक आहेत, म्हणजे विरोधी पक्ष आहे, ते आणि सरकार यांच्यामध्ये कोणतेही मतभेद असता कामा नये. राष्ट्रीय सुरक्षेसाठी सरकार ज्या भूमिका किंवा जे निर्णय घेईल, राष्ट्रावर संकट असताना त्या निर्णयाच्या पाठीशी ठामपणे उभं राहून हा देश संकटकाळी एक आहे हे दाखवणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे जी सरकार भूमिका घेईल किंवा निर्णय घेईल या संकट काळामध्ये, त्याच्या पाठीशी आम्ही सगळे विरोधी पक्ष हे ठामपणे उभे आहोत. त्याच्यामध्ये कोणतेही मतभेद किंवा वेगळी भूमिका घेण्याचं कारण नाही. आज सर्वपक्षीय बैठक बोलवलेली आहे. त्या संदर्भात आता दिल्लीला एवढ्या घाईघाईनं किती लोक पोचतात ते पाहावं लागेल. पण शेवटी सर्वपक्षीय बैठकीचा सुद्धा सूर हाच असतो की तुम्ही निर्णय घ्या, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. फक्त आमची एवढीच एक भूमिका असेल की विरोधी पक्ष ज्या सूचना करतं अशा वेळेला त्याचं पालन तुम्ही जर करणार असाल तर या बैठकीला महत्व आहे. सगळी अक्कल सरकार पक्षाकडेच आहे असं नसतं. विरोधी पक्षानं सुद्धा कधी काळी या देश चालवलेला आहे आणि पाकिस्तानसारख्या शत्रूशी टक्कर दिलेली आहे. सर्वपक्षीय बैठकीत चर्चा होते, पण पार्लमेंटमध्ये चर्चेची मागणी केली काश्मीर प्रश्नावर तर ती चर्चा नाकारली जाते. सविस्तर चर्चा काश्मीरच्या प्रश्नावर ही देशाच्या संसदेमध्येच व्हायला पाहिजे. आणि माझी तर मागणी आहे आमची की जसं अनेक विषयांवर एक दिवसाचं किंवा 2 दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवलं जातं, तसं काश्मीरच्या प्रश्नावर 2 दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवायला हरकत नाही. आणि त्यावर विरोधकांच्या जे सूचना आहेत किंवा एकंदरीतच राष्ट्राची जी भावना आहे त्याच्यावरती चर्चा घडवून देशाच्या किंवा राष्ट्राच्या सर्वच पक्षाच्या भूमिकांना तिथे बोलण्याची संधी मिळायला पाहिजे. अनेक विषयावरती आपण संसदेमध्ये चर्चा करतो, पण काश्मीरवर चर्चा मणिपूरवर चर्चा केली जात नाही. हे अत्यंत धगधगते प्रश्न आहेत देशाचे. तुम्ही या प्रश्नावरती तरी आम्हाला बोलू दिलं पाहिजे, याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. संविधानाच्या संदर्भात एक दिवसाचे विशेष अधिवेशन आम्ही घेतलं, त्याच्यावर सुद्धा काश्मीरच्या प्रश्नावरती फार कमी वेळ मिळाला, बोलूच दिलं नाही. तर आज जे संकट आहे देशावर, आणि ते काश्मीरचं संकट आहे, दहशतवादाचं संकट आहे, 28 लोकांचे प्राण मुकलेले आहेत. या विषयाचं राजकारण म्हणजे हिंदू मुसलमान असं राजकारण करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, पण तो यशस्वी झाला नाही, त्याबद्दल देशवासियांचे आभार मानले पाहिजे. या सगळ्या विषयावर पार्लमेंटला चर्चा झाली तर सरकारला नक्कीच एक दिशा मिळेल, एवढीच आमची भूमिका आहे.